प्रकारे मित्रांनो, ही नोटिफिकेशन आहे Government of India, Ministry of Defence, Director General of Armed Forces Medical Service, D G F M S, New Delhi याच्यातून हे ग्रुप सीचे सिव्हिलियन पोस्ट आपल्या पुढे येणार आहेत मित्रांनो. ह्याची जी ऑनलाईन जी डेट आहे फॉर्म भरायची, ती सात जानेवारीपासून सुरू झालेली आहे. ती लास्ट डेट आपली सव्वीस सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याकडे एक महिना आहे हा फॉर्म भरण्यासाठी. तर बघूया कोणकोणत्या पोस्ट आहेत मित्रांनो. तर पहिली जी पोस्ट आहे मित्रांनो, अकाउंटंट आहे. लेवल फायची पोस्ट आहे. एकोणतीस हजार दोनशे बेसिक आहे, म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार पहिलं पेमेंट आपलं येऊन जाईल. त्यानंतर स्टेनोग्राफर ग्रेड टू आहे. लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी जवळजवळ दोन वेक इथे अकरा वेकेन्सी आहेत. त्यानंतर स्टोअर किपरसाठी चोवीस वेकेन्सी आहेत. फोटोग्राफरसाठी एक वेकेन्सी आहे. फायरमॅनसाठी पाच वेकेन्सी आहेत. कुकसाठी चार वेकेन्सी, लॅब अटेंडंटसाठी एक वेकेन्सी, मल्टीटास्किंगसाठी जवळजवळ एकोणतीस वेकेन्सी आहेत. ट्रेड्समॅनसाठी एकतीस वेकेन्सी आहेत. त्यानंतर वॉशरमॅनसाठी दोन, कार्पेंटरसाठी दोन आणि टिनस्मिथसाठी एक, अशा जवळजवळ एकशे तेरा वेकेन्सी आहेत मित्रांनो. तर ह्या वेकेन्सीसाठी मित्रांनो, आपली जी काय एज क्रायटेरिया आहे किंवा शैक्षणिक अर्हता जी काय आहे, बाकी ज्या काय प्रोसेस आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्ही आता पाहिलं, मी जशी तुम्हाला ती पी डी एफ वाचून दाखवली, ज्यामध्ये accountant, stenographer, lower division clerk, store keeper, photographer, fireman, त्यानंतर cook, lab attendant, multitasking staff, tradesman mate, washerman, carpenter आणि टिनस्मिथ. यामध्ये जवळजवळ आपण पाहिलं मित्रांनो, तर एकशे तेरा वेकेन्सीबद्दल आपण आपण ही पी डी एफ पाहिली होती. आता ही पी डी एफ जसं मी थोडक्यात तुमचं थोडा ब्रेक घेतला, तुमचा थोडा वेळ घेतला, त्याचं कारण असं आहे की थोडं थोडक्यात तुम्हाला माझ्याबद्दलही खास सांगणं माझं असं कर्तव्य असं मला वाटतं. तर यापुढे आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे, तर ह्या ज्या मी एकशे तेरा वेकेन्सी सांगितल्या, या एकशे तेरा वेकेन्सींना आपल्याला शैक्षणिक अर्हता किती लागते, त्याच्यानंतर आपल्याला वयोमर्यादा किती लागते, आणि त्याचसोबत मित्रांनो थो थोडक्यात मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला कोणत्याही गव्हर्नमेंट जॉबमध्ये भरती व्हायचं असेल, तर तुम्ही आपला चॅनल जो आहे तो आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळणार आहे. सबस्क्राईब करणं पूर्णपणे मोफत आहे मित्रांनो. तर आपण बघूया जे अकाउंटंटची पोस्ट आहे मित्रांनो, अकाउंटंटच्या पोस्टसाठी तुम्हाला अठरा ते तीस वय असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची जी शैक्षणिक अर्हता पाहिली तर तुमचं कॉमर्समध्ये डिग्री असणं गरजेचं आहे. कॉमन जर तुम्हाला अकाउंटंट व्हायचं तर तुम्हाला कॉमर्समध्ये डिग्री असणं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे स्टेनोग्राफर. स्टेनोग्राफरसाठी तुमची अठरा ते सत्तावीस एज असणं इथं गरजेचं आहे. तुमचं बारावी पास असणं इथं गरजेचं आहे. आणि तुमचं स्किल टेस्टमध्ये तुम्हाला डिकेट डिक्टेशन दहा मिनिट आणि ऐंशी word per minute and the duration of transcription same the mention below. म्हणजे एक स्टेनो लँग्वेज असते, तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, ती स्टेनो लँग्वेजबद्दल ही थोडक्यात माहिती दिलेली आहे. लोअर डिव्हिजन क्लर्कसाठी तुम्हाला अठरा ते सत्तावीस वय असणे तर गरजेचं आहे, बारावी पास असणे तर गरजेचं आहे आणि तुमचं जे टायपिंग स्पीड आहे ते तीस वर्ड पर मिनिट असणे तर गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे स्टोअर किपर. स्टोअर किपरसाठी तुमचं दहावी अठरा ते सत्तावीस वय असणं इथं गरजेचं आहे आणि बारावी पास असणं तुमचं गरजेचं आहे. आणि थोडक्यात तुम्हाला स्टोअर किपरचं नॉलेज असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो फोटोग्राफर, फोटोग्राफरसाठी तुमचं वय जे आहे ते अठरा ते सत्तावीस असणं इथं गरजेचं आहे. त्याचसोबत तुमचं बारावी पास असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा डिप्लोमा म्हणजे फोटोग्राफीमध्ये तुमचा डिप्लोमा झाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर तीन वर्षाचा तुमचा एक्सपिरियन्स हवा आहे फोटोग्राफीचा आणि must be fully conversant with the art and technique of the photography, म्हणजे तुम्हाला थोडक्यात फोटोग्राफीचं नॉलेज असणं इथं गरजेचं आहे असं पण म्हणायला काही हरकत नाही आहे. नेक्स्ट आहे फायरमॅनची पोस्ट. फायरमॅनसाठी सिम्पल तुम्हाला अठरा ते पंचवीस वर्ष असणं तुमचं एज गरजेचं आहे. दहावी पास असणे तर गरजेचं आहे. आणि तुम्हाला फिजिकल फिटनेस जो आहे तुमचा एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट मिनिमम आणि <clears throat> मेलसाठी आणि एकशे पंचावन्न सेंटीमीटर जी हाईट आहे ती मुलींसाठी असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची पाच सेंटीमीटर रिलॅक्सेशन कोणाला देणार आहे मित्रांनो, जे हायली एरियाज आहेत त्यांना इथं पाच सेंटीमीटर रिलॅक्सेशन दिलेलं आहे. चेस्ट तुमची न फुगवता एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून पंच्याऐंशी सेंटीमीटर. वेट तुमचं मुलांसाठी पन्नास किलोग्रॅम मिनिमम आणि मुलींसाठी त्रेचाळीस किलोग्रॅम मिनिमम. आयसाईट तुमची सहा बाय सहा असणं गरजेचं आहे. आणि इंडुरन्स टेस्ट जे आहे म्हणजे कॅ कॅरिंग मॅन फायरमॅन लिफ्ट त्रेसष्ट पॉईंट पाच किलोग्रॅम टू अ डिस्टन्स एकशे त्र्याऐंशी मीटर तुम्हाला शहाण्णव सेकंदामध्ये तुम्हाला मुलांना म्हणजे मुलांना काय करायचं आहे त्रेसष्ट पॉईंट पाच साडे त्रेसष्ट किलोग्रॅमचं वजन उचलायचं आहे आणि जवळजवळ एकशे त्र्याऐंशी मीटर तुम्हाला शहाण्णव सेकंदामध्ये जायचं आहे. आणि मुलीं आणि clearing two point seven metre while ditch landing on both feet म्हणजे लॉंग जम्प तुम्हाला दोन पॉईंट सात मीटर मीटरची मारायचे आणि क्लाइम्बिंग तीन मीटरचं करायचं आहे. अशा प्रकारे मुलांसाठी इथे जे काही ते फिजिकल टेस्ट दिलेली आहे आणि काही अर्हता दिलेली आहेत. त्यानंतर नेक्स्ट आहे टेक्निकल. टेक्निकलमध्ये तुम्हाला फायर फायटिंगचा कोर्स वगैरे केलेला असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हॅलिड लायसन्स असणं इथं गरजेचं आहे जर फायरमध्ये तुम्ही जाताय आणि एक्सपिरियन्स तुम्हाला असणं इथं सिव्हिल डिफेन्स फायरचं असणं इथं गरजेचं आहे. नेक्स्ट आहे कुक. कुकसाठी तुम्हाला अठरा ते पंचवीस वय असणं इथं गरजेचं आहे आणि दहावी पास असणं इथं गरजेचं आहे. त्याचसोबत तुम्हाला जो काही कुकचा ट्रेड आहे म्हणजे तुम्हाला कुकिंगबद्दल नॉलेज असणं इथं गरजेचं आहे. लॅब अटेंडंट अठरा ते सत्तावीस वय तुमचं गरजेचं आहे. त्यानंतर त्यानंतर दहावी पास असणं इथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लायब्ररीचं जे काय आहे ते नॉलेज असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे ट्रेड्समॅन मेट अठरा ते पंचवीस वय दहावी पास असणं इथं गरजेचं आहे. वॉशरमॅन अठरा ते पंचवीस दहावी पास. कार्पेंटर अठरा ते पंचवीस दहावी पास आणि ट्री टिन स्मिथ अठरा ते पंचवीस दहावी पास. अशा प्रकारे पूर्णपणे एज मर्यादा आहेत मित्रांनो. बाकी जे काही एज रिलॅक्सेशन कास्ट वाईज वेगवेगळे आहेत मित्रांनो. मोड ऑफ सिलेक्शनमध्ये काय असणार आहे तुम्हाला, मोड ऑफ सिलेक्शन कसं असणार आहे तुमचं, रिटन एक्झामिनेशन तुमची शंभर मार्कची असणार आहे जी सुरुवातीला होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टायपिंग टेस्ट ज्यांना ज्यांना म्हणजे जसं स्टेनोग्राफरला टाय टायपिंग टेस्ट टेस्ट आहे तर ती टायपिंग स्टेट टेस्ट होणार आहे. क्लर्कला टायपिंग टेस्ट आहे ती होणार आहे. त्याच्यानंतर general intelligence reasoning, general English, numeric aptitude आणि जनरल अवेअरनेस हे त्याचा सिलेबस असणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्णपणे ही जी काय आहे ती पूर्णपणे नोटिफिकेशन होती, अशा प्रकारे पूर्णपणे ही जाहिरात होती. जर तुम्हाला हे अप्लाय करायचं असेल, जर तुम्हाला यामध्ये तुम्ही पात्र आहात आणि तुम्हाला ही नोकरी मिळवायची असेल, सिम्पल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती जायचं आहे, एम एस फौजी डॉट कॉम. याच्यावरती गेल्यानंतर ही वेब ही जी थंबनेल आहे किंवा ही जी पोस्ट आहे तुम्हाला पाहायची आहे, यामध्ये डायरेक्टली अप्लाय लिंक आहे, त्या अप्लाय लिंकवरतून तुम्ही डायरेक्ट तुमचा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास प्लीज लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या नव्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.